नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत कुबोटा बी चोवीस एकेचाळीस या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर आठ पॉईंट तीन वीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. कुबोटा बी चोवीस एकेचाळ. ट्रॅक्टरला समोर बाजूत मजबूत असं बंपर आहे. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तर कुबोटा बी चोवीस एक्केचाळीस हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्राJivo दोनशे पंचेचाळीस डी. हे मॉडेल दोन हजार वीस एकवीसचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. हा ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. कम्फर्टेबल असं सीट आहे ट्रॅक्टरला. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ तीन चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्राJivo दोनशे पंचेचाळीस डी आय हे मॉडेल दोन हजार वीस एकवीसचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फोर व्हील ड्राईव्हमध्ये येतो. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख दहा हजार रुपये. किंमत आहे तीन लाख दहा हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, V S T Shakti M T दोनशे चोवीस डॅश वन डी. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता.
अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे V S T शक्ती. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच तुम्हाला ट्रॅक्टर मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. फुल कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरचीही नक्षी पाहून घ्या. तर V S T Shakti M T दोनशे चोवीस डॅश वन डी हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख साठ हजार रुपये. किंमत आहे तीन लाख साठ हजार रुपये. आता आपण जेवढेही ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.